नमस्कार मंडळींनो, तर हे लाकडी कपाट आमचं जे जुनं 1 BHK room होती तिथून आम्ही शिफ्ट करून इथे आणलं. तर यामध्ये जस्ट असं सगळं डंप करून ठेवलेलं होतं, ते आज मी सॉर्ट आउट करून लावण्यासाठी घेतलं. तर यामध्ये खूप सारं सामान राहिलं आहे, पण ते सगळं कसं अस्ताव्यस्त लागलेलं आहे. सो कामाची सुरुवात तिथे आमच्या माऊ आल्याच. तर ही आहे आमची यानी, मला सुपरवायझर करायला ही इथे थांबली आहे बघायला की मी सगळं काम कसं नीटनेटकं करते की नाही. तर इथे मी सुरुवात केली. हे जे रॅक्स आहेत हे रॅक्स मी अमेझॉनवरून ऑर्डर केले आहेत. माझ्याकडे मसाल्यांच्या छोट्या छोट्या बरण्या आहेत, तर त्या मसाल्यांच्या छोट्या बरण्या मला ह्या लाकडी कपाटाच्या डोअरवरती हँग करायच्या आहेत. त्याच्यासाठी मी ह्या आयर्न स्टँडचा यूज करणार आहे. सो सर्व आयर्न स्टँड धुवून पुसून घेतले. आमचं सुपरवायझिंगचं काम तर संपतच नाही आहे. काम पूर्ण होईपर्यंत आम्ही सुपरवायझिंग करणारच असं यानीने ठरवलेलंच आहे. हे कॉर्नर स्टँड आहे, 3 टायर कॉर्नर स्टँड, जे मी अमेझॉनवरून ऑर्डर केलेले, खूप युजफुल आहेत ते. तर आता हे जे कपाटात पूर्ण अस्ताव्यस्त पडलेलं सामान आहे ते आधी मी एका किचनच्या प्लॅटफॉर्मवरती सगळं काढून ठेवते. Aluminium wrap, butter paper, butter wrap, paper wrap, गावावरून आलेला खजाना जसं काजू, खाजं, हे सगळं पूर्ण एकदम आणून ठेवलेलं होतं कपाटात, ते सगळं मी खाली केलं. आता हा आमचा यानीची ड्युटी संपली. आता हा आमचा देव जो आता पूर्ण इन्स्पेक्शन करतोय की मी कसं नीट अँड क्लीन करते. तो आतमध्येच येऊन बसला वरती आणि तो सगळं बघतोय की कसं चालू आहे, क्लिनिंग व्यवस्थित होतं आहे की नाही होत आहे. अशा प्रकारे मी पूर्ण कपाट पुसून घेतलं. हे जे स्टँड मी मागवलेले अमेझॉनवरून आहेत ते आहेत सेल्फ अडेसिव्ह स्टँड आहेत. ॲक्च्युली हे खूप युजफुल आहेत, no drill self adhesive stand. मागचं स्टिकर काढून घेतलं आणि असं दाबून प्रेस करून घ्यायचं आहे हे क्लीन सरफेसवरती, आणि एक व्यवस्थित मेजरमेंट घेऊनच तुम्ही हे स्टिक करा, कारण एकदा हे स्टिक झालं तर ते काढून परत दुसरीकडे तुम्ही जेव्हा स्टिक कराल तर ते एवढं युजफुल नाही राहत. सो स्टिक केल्यानंतर आतमध्ये जी काही एअर असेल ती एअर प्रेस करून बाहेर काढून घ्यायची. याच्या पुढे सपोर्ट असल्याकारणाने बरण्या डायरेक्ट खालीही नाही पडत.
अशा प्रकारे स्टँड मी हँग केलेला आहे. आणि ह्या माझ्या मसाल्याच्या बरण्या आहेत, ज्या विथ लेबल मी याच्यावरती ठेवल्या आहेत. नंतर राहिलेल्या बरण्यासुद्धा मी आतमध्ये अरेंज केल्या. आणि हा सुद्धा एक हँगिंग स्टँड मी ऑर्डर केलेला, तो मी ट्राय केला इथे मॅनेज करून लावायचा. सो तो परफेक्टली फिट झाला आहे. तसंच जे काही किचनचं आणखीन शेल्फ बाकी होते, वुडन शेल्फ, तिथेही हा एक ॲडिशनल स्टँड तसाच मी लावला. आणि त्याच्यामध्ये ह्या ज्या रॅप्स होते, युनिरॅप्सच्या रॅप्स होते, बटर पेपर होते, ॲल्युमिनियम रॅप होते, तर ते सगळं मी अरेंज करून ठेवलं. वेल ऑर्गनाईज किचनसाठी अमेझॉनवरती खरंच खूप युजफुल असे प्रॉडक्ट्स आहेत, ते तुम्ही नक्कीच परचेस करा आणि तुमचं किचन ऑर्गनाईज करा.